नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता पियू मात्र एक चित्र काढत असते आणि तेथे मात्र नंदिनी येते. नंदिनी विचारते की पियू काय करतेस, तर पियू लगेच आता ते काढलेलं चित्र लपवते. तेव्हा नंदिनी म्हणते की अगं का लपवतेस? पियू म्हणते की अगं ते चित्र अगदी चांगलं नाही. परंतु नंदिनी मात्र तिच्या हातातील चित्र घेते आणि ते चित्र बघून आता ती विचारते की हे असं चित्र तू म्हणजे का काढलंस, कुणाला तरी असं करताना तू पाहिलं होतं का? तेव्हा मात्र आता पियू काही उत्तर देत नसते. तर पियू आता नंदिनीला सर्व काही खरं सांगण्याचं ठरवते की तिने ते चित्र का काढलं. त्यानंतर आता इकडे काव्या पार्थला म्हणत असते की मला माझ्या पास्टबद्दल तुम्हाला सर्व काही खरं सांगायचं आहे. म्हणून काव्या आता पास्टबद्दल पार्थला सर्व काही खरं सांगते. तेव्हा जीवा आता अगदी काव्याला विचारतो की म्हणजे तुम्ही अजूनसुद्धा तुमच्या पास्टबद्दल विचार करत आहात का, म्हणजे तुम्ही त्याच गोष्टीचा विचार अजूनपर्यंत करतात का, तुमच्या मनामध्ये ते विचार आहेत का? तर काव्य आता नाही असं म्हणते. तर मात्र जी आता ती पार्थ म्हणजे पार्थला काय असं उत्तर देईल आणि जीवाबद्दलचं जे नातं आहे तर ते पार्थला कसं सांगेल हे पाहण्यासाठी आता मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.